हे काका अक्षरशः नाकाशा बासरी वाजवत होतं. आज मला मम्मीने मोदकांची शिदोरी बांधून दिली होती. गणपती बाप्पाला निरोप देताना जशी दूध पोह्यांची शिदोरी देतो तशी. आम्ही ते मोदक खालो ना, गेलो मग प्रॅक्टिकल करायला. आज आम्हाला प्रॅक्टिकलमध्ये ॲस्कॉर्बिक ॲसिडचा इंजेक्शन बनवायचा होता आणि व्हॅनिशिंग क्रीम बनवायची होती. ती आम्ही बनवली आणि गेलो लेक्चरमध्ये. पका टाइम लेक्चरमध्ये बसलो तर झोप येते ना, भूक लागते, म्हणून आदितीने कारला खाऊ आणि मॅडमच्या समोर घेतला खावाला. कॉलेज सुटल्यावर आम्ही निघलेलो घरा, पण मधीनच ठरला कॅफेमध्ये जावाचा. त्याच्यामुळे आम्ही आलो ना, स्नॅप बीप कारलं आणि घेतला बर्गर. मग आमची ऑर्डर आली ना, प्रिया गेली घेवाला. मग पटापट आम्ही स्नॅप कारला आधी, मगशी घेतला खावाला. खाऊन झाल्यावर निघलो मग घरा. पण डोंबिवली स्टेशनवर आल्यावर लांबशाच बासरीचा आवाज येत होता. तो आवाज नक्की कंचा येते ते बघासाठी गेलो तेव्हा समजला यो काका बासरी वाजत होता आणि तो पण नाकाशी. त्यांची ही कला बघून मी आश्चर्य झालो. आपण असं तोंडाने वाजवू शकत नाही, पण ते नाकाने वाजवतात. या काकाचं डोलं नाही आहे, पण हे काका स्वतःच्या कलेवर कमवतात. भाई, सल्यूट आहे अशा काकाला. आज होती संकष्टी चतुर्थी, त्यामुळे घरा आलो तेव्हा सगळं पाटावर मांडून ठेवलेला आणि मम्मीने मोदक आणि दिवं बनवलेले, तसे देवाला आरती केली आणि आम्ही सगळे आरती घेऊन मोदकाचा प्रसाद घेतला आणि सगळी जेवलो. चला मग भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.